ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
महाराष्ट्रातला सोलापूर जिल्हा म्हणजे पावसाची कमतरता, कडक ऊन आणि कोरडं हवामान. अशा शेतीसाठी प्रतिकूल असलेल्या ठिकाणी शेती करायची म्हणजे मोठं आव्हानच. पण माणसात जिद्द असेल आणि आधुनिक विचार करत बदलत्या जगाचं भान राखत तंत्रज्ञानाची मदत घेण्याची तयारी असेल तर कोरड्या शुष्क प्रदेशातही हिरवीगार शेती बहरण्याचा चमत्कार घडू शकतो. दक्षिण सोलापूर भागातील बोरमणी गावच्या महिलांनी हा चमत्कार करून दाखवला. एवढंच नाही तर आसपासच्या गावच्या महिलांनाही आपल्यात सामावून घेतलं. त्यांना शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करायला प्रोत्साहन दिलं आणि यशस्विनी महिला शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना केली. ही कंपनी भारतातली पहिली महिला शेतकरी कंपनी ठरली आहे.
सुरुवातीला सर आम्ही सर्व महिलांनी एकत्रित येऊन आत्माच्या माध्यमातून महिला शेतकरी बचत गट स्थापन केलो. तर असं जवळपास सर आपल्या या भागामध्ये कमीत कमी 7 गावामध्ये सर प्रत्येक गावामध्ये 5-5 शेतकरी महिला शेतकरी गट, तर असे आम्ही गट बनवलो. कारण हे गट आत्माच्या माध्यमातून बनवून प्रत्येक गटामध्ये 20-20 महिलांचे असे ग्रुप बनवून 7 गावामध्ये ग्रुप बनवलं. तर त्यावेळेस सर MSCP आणि वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून एक योजना निघाली होती सर, शेतकरी कंपन्या स्थापन करायचं. तर त्यावेळेस आमचे सर्व जे 22 गट होते सर सुरुवातीला, तर 22 गटांनी एकत्रित येऊन कंपनी स्थापन केलं. जागतिक बँक अर्थसहाय्यित महाराष्ट्र स्पर्धाक्षम कृषी विकास प्रकल्प व आत्मा यांच्या माध्यमातून आम्ही यशस्विनी अॅग्रो प्रोड्युसर कंपनीची स्थापना केली. तर कंपनी स्थापनेचा उद्देश म्हणजे ज्यावेळेस सोन्यासारखा शेतमाल जेव्हा कवडीमोल किमतीला विकावा लागतो तर होणाऱ्या वेदना समजण्यासाठी शेतकरीच व्हावं लागतं. उद्या बाजारात आपला माल जाईल पण आपल्या मालाला योग्य भाव मिळेल असेच नाही. तर ज्यावेळेस अचानक आवक वाढली तर ऑटोमॅटिक तिथं भाव पडलेले असतील. तर नेमकी शेतकऱ्यांची हीच अडचण आम्ही लक्षात घेऊन या शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना केली. तर आमच्या भागामध्ये सर मुख्य पीक म्हणजे तूर आहे. तर तुरीचं क्षेत्र हे मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आम्ही क्लिनिंग ग्रेडिंग युनिट आणि डाळ मिल, तर हे युनिट आम्ही उभं केलं. तर याच्या माध्यमातून आम्हाला वर्ल्ड बँकेकडून 13.5 लाख रुपये अनुदान मिळाले आणि आमच्या सर्व महिलांनी एकत्रित येऊन जमा केलेलं शेअर्स भाग भांडवल 4,72,000, तर असं मिळून आपण टोटल 18.5 लाखाचं हे प्रोजेक्ट उभं केलेलं आहे. तर याच्या माध्यमातून कंपनी स्थापनेवेळी आमच्याकडे 22 गट होते, पण आज तागायत सर 45 गट आमच्याकडे आता सध्या म्हणजे उपलब्ध आहेत. तर याच्या माध्यमातून आम्हाला वाटलं त्यावेळेस सर म्हणजे फक्त आपला जिल्हा लेवल एक मॉडेल महिलांची कंपनी म्हणून असेल, पण आज गेल्या महिन्यामध्येच आम्हाला समजलं की देशातीलच पहिली महिला शेतकरी कंपनी म्हणून यशस्विनी अॅग्रो प्रोड्युसर कंपनी म्हणून स्थापन झालेलं आहे. तर याच्यामध्ये सर आम्हाला शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून इतकंच न करता शेतकऱ्यांचं माल जे आहे, कारण शेतकरी कसं करतो की निघालेले माल मार्केट यार्डमध्ये नेतो सर, पण तिथं त्यांना योग्य रेट मिळत नाही, त्यामुळे आहे ते भावाने शेतकरी विकून येतो. तर आम्ही कसं इथं क्लिनिंग ग्रेडिंग केल्यामुळं शेतकऱ्यांचं देखील चार पैसे लागून येतात आणि धान्याची क्वालिटी चांगल्या पद्धतीनं असल्यामुळं त्यांना देखील भाव चांगला मिळतो. तर हेच आम्ही उद्देश समोर ठेवून हे काम करत आहोत. आणि माननीय पंतप्रधान साहेबांचं जे शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न जे 2022 पर्यंत जे डबल करायचं जे स्वप्न आहे, तर ते आम्ही कंपनीच्या माध्यमातून साकार करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हे तूर जे आहे तर तुरीवरती आम्ही प्रोसेस करून डाळ देखील बनवत आहेत. म्हणजे एकूण ह्याच्या माध्यमातून जे आर्थिक उत्पन्न जे डबल करायचं आहे ते याच्या माध्यमातून साध्य होत आहे. तर कंपनीची ॲक्टिव्हिटी ह्या तूर डाळीच्या संदर्भात सर सांगायचं विशेष म्हणलं, BDN 711 जे व्हरायटी आहे सर, तर हे आम्ही शेतकऱ्यांना बियाणे वाटप करतोय आणि याच्यासोबत कंपनीच्या माध्यमातून खत, औषधे, कीटकनाशके हे देखील त्यांना आपण मोफतमध्ये देतो. तर याच्या माध्यमातून शेतकरी जे BDN 711 variety तूर जे आहे तर हे स्वतः शेतामध्ये लावतात आणि ह्याच्या बाबतीमध्ये सर्व जे टेक्निकल सपोर्ट जे आहे तर कृषी विज्ञान केंद्र सोलापूर यांच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. आणि याचबरोबर आपली जी तूर आहे सर, तर ह्या तुरीचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यापासून कुठलाही म्हणजे पित्ताचा त्रास होणार नाही. आणि बाकी जे आता कारण आजकाल आपण बघतोय की लोकांमध्ये तूर डाळ म्हणलं की जास्त म्हणजे पित्त होतं अशा पद्धतीनं लोकांमध्ये प्रतिक्रिया येतोय, पण ह्या तुरीच्या डाळीच्या माध्यमातून सर अजिबात त्रास होत नाही आणि ह्या तुरीमध्ये कंटेंट्स खूप चांगल्या पद्धतीनं आहेत, त्यामुळं आपल्या आणि विदाऊट पॉलिश डाळ आहे सर आपली, कुठलाही पॉलिश करत नाही. तर ह्या डाळीला सर मार्केट रेटपेक्षा आपल्याला 20 रुपये जादा दराने रेट मिळतो.
आणखीन आमचे जे तूर आहे सर, आम्ही आठवडी बाजारामध्ये विक्री करतो. तर शेतकरी डायरेक्ट शेतमाल मार्केट यार्डमध्ये न नेता स्वतः शेतकरी विकलं पाहिजे, उत्पादक ते थेट ग्राहक ह्या पद्धतीनं हे विक्री करतोय. आणि ह्याच्या माध्यमातून आपल्या भागातील जे भाजीपाला आहे, आणखीन कडधान्य आहेत, फळपिकं आहेत, त्याचबरोबर आपल्या इथे तयार झालेले जे डाळी आहेत आणि बाकी जे घरगुती अदर प्रोडक्ट आहेत, तर हे सर्व प्रोडक्ट आपल्या कंपनीच्या ब्रँडने आपण आठवडी बाजारामध्ये विक्री करतो. यशस्विनी अॅग्रो कंपनी, विदर्भ कोकण ग्रामीण बँक आणि नाबार्ड या तिघांच्या माध्यमातून आमच्यामध्ये एक करार झाला आणि ह्याच्या माध्यमातून आमचे जे सभासद आहेत सर, त्या सभासदांना शेतीपूरक जोड व्यवसाय करण्यासाठी 50-50 हजार रुपये वैयक्तिक आणि 5 जणांचं मिळून 2.5 लाख अशा पद्धतीनं आम्ही हे केलेलं आहे. तर ह्याच्या माध्यमातून जॉईंट लायबिलिटी बचत गट 5-5 जणांचे आम्ही बचत गट स्थापन केलं. तर ह्या 5 जणांमध्ये 2.5 लाख रुपये अशा पद्धतीनं आम्ही जवळपास आमच्या कंपनीचे सर 175 सभासदांना 87,50,000चं वाटप देखील आम्ही केलेलं आहे. म्हणजे एकूणच कसं की आज शेतकऱ्यांकडे म्हणजे जास्त बँका कर्ज देत नाहीत, तर आम्ही कंपनीच्या माध्यमातून एक पाऊल पुढे टाकत आणि ह्याच्यासोबत नाबार्डचं सहकार्य घेत, विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचं सहकार्य घेत आम्ही शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्याचं काम करत आहोत. कारण शेतकऱ्यांना सर्व उपलब्ध होऊ शकतं, पण आर्थिक भांडवल उपलब्ध नसल्यामुळं हे एक प्रोजेक्ट म्हणून आम्ही त्यांच्यासाठी हे केलेलं आहे. तर त्याचबरोबर येत्या मार्चपर्यंत सर आमचं जवळपास 2 ते 3 कोटीपर्यंत वाटप करण्याचा आमचं मानस आहे. तर आमच्यासोबत बाकीच्याही कंपन्यांना आम्ही यात सहभाग करून घेत आहोत. तर हे देखील JLGच्या माध्यमातून आम्ही काम करतो. तर हे सर्व काम करत करत सर परत त्याचबरोबर महिलांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी, आणखीन महिलांना एक व्यासपीठ मिळण्यासाठी आणि महिला या स्वावलंबी बनले पाहिजे, तर हेच उद्देश कंपनीच्या माध्यमातून हे करत आपण कौशल्य विकासाचं देखील आपण मार्गदर्शन महिलांना करत आहोत. तर याच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील जवळपास 1500 महिलांना आपण प्रशिक्षण दिलेलं आहे सर. तर याच्यामध्ये पॅकेजिंग, लेबलिंगचं प्रशिक्षण दिलेलं आहे, फॅशन डिझायनिंगचं दिलेलं आहे, आणखीन त्याचबरोबर तूर उत्पादन कशा पद्धतीनं घेतलं पाहिजे तर याबद्दल देखील मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि शेतकऱ्यांना सर आपण कॅट ट्रेनिंग नाबार्डच्या माध्यमातून कॅट ट्रेनिंग दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये परदेशी जे भाजीपाला आहे तर ह्याचं उत्पन्न आपण कशा पद्धतीनं घेतलं पाहिजे ह्याचंही मार्गदर्शन आपण हे केलेलं आहे. आणि त्याचबरोबर शेळी पालन असतील, कोंबडी पालन असेल ह्याचंही मार्गदर्शन दिलेलं आहे. आमच्यासमोर सर प्रश्न होते की आपण म्हणजे प्रोजेक्ट तर बनवलेला आहे पण मशीन आपण कुठून मागवायचं, कारण महाराष्ट्रामध्ये बघतो सर मशिनरी एवढं म्हणजे हेवी म्हणा, आणखीन त्याचं क्वालिटी त्या पद्धतीनं म्हणजे असतंय, पण एवढं आम्हाला काय वाटत होतं की एकदम चांगल्या क्वालिटीचं मशीन की जिल्ह्यामध्येच कुठं नसेल अशी मशीन आपण उभं करायचं. मग त्यावेळेस आम्हाला म्हणजे पंजाबला मशिनरी चांगले मिळतात असं बाहेरून माहिती मिळाली होती. मग नंतरने आम्ही मर्सर कॉर्पोरेशन अंबाला, तर तिथून जे बलविंदर सरांचा नंबर आम्ही शोधला, तर सरांचा नंबर घेऊन आम्ही सरांना कॉन्टॅक्ट केलो. तर सरांना सांगितलं की सर, आम्ही महिलांनी मिळून आम्ही कंपनी उभं केलेलं आहे, तर ह्याच्या माध्यमातून आम्हाला ग्रेडिंग मशीन आम्हाला म्हणजे उपलब्ध पाहिजे सर. तर यावेळेस लगेच बलविंदर सरांनी आमच्या कामाबद्दल कौतुक केले आणि त्यांनी देखील म्हणले की एखादी म्हणजे महिलांनी मिळून इतकं चांगलं काम करत असतील तर आमचं देखील आम्ही खूप चांगल्या पद्धतीने आम्ही सपोर्ट करू शकतो. तर त्यांनी मशिनरीचे सर्व फोटोग्राफ्स आम्हाला व्हॉट्सअपला पाठवले आणि त्याची माहिती पण आम्हाला सोबत दिले आणि हे तासाला म्हणजे किती टन कॅपॅसिटी आहे. आता हे मर्सर कॉर्पोरेशन जे आहे सर, सीड ग्रेडर आहे, तर हे मशीन एका तासाला 2.5 टन कॅपॅसिटी आहे. तर हे देखील कशा पद्धतीने आपण हे करू शकतो आणि ह्याचं ट्रायलचे व्हिडिओ देखील आम्हाला त्यांनी पाठवले आणि पूर्णपणे व्हॉट्सअपद्वारेच आम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहिलो आणि परत सर त्यांच्याकडून आपण ते मशीन परचेस केलं. आणखीन मशीन स्थापनेपासून ते ट्रायलपर्यंत सर्व त्यांची टीम येऊन आम्हाला सहकार्य केले आणि ही मशीन सर आपल्या जिल्ह्यामध्येच नाही, अशी मशीन आपण आज इथं उभं केलेलं आहे.
आमची माती आमची माणसं.
या महिला केवळ तुरीचं विक्रमी उत्पादन करून थांबल्या नाहीत, तर त्यांनी तुरीची डाळ करायचं ठरवलं. डाळीची प्रतवारी आणि पॅकिंग करून, ब्रँडिंग करून डाळ बाजारात उपलब्ध केली.
मैडम ने बोला कि ऐसे ऐसे करके हम एक महिला प्रोड्यूसर कंपनी अपना संगठित करना चाहते हैं और हम अपना ये लगाने का प्लान कर रहे हैं। जब उन्होंने अपना ये बात बोली तो मेरे दिल ने कहा कि जब एक महिला ये करने का सोच रही है तो क्यों ना उसकी शक्ति को बढ़ावा दिया जाना चाहिए। तो मैंने उनको एकदम से बोला कि हाँ मैडम जी, मैं आपके लिए पूरा सपोर्ट करूँगा, आप बताइए क्या चाहिए। उन्होंने बोला कि हमारे यहाँ पे ऐसे ऐसे तुअर होती है और हम ये करना चाहते हैं। तो मैंने उनको क्लीनिंग ग्रेडिंग मशीन, ये ग्रेडर, एलिवेटर, ग्रेविटी और ये सब इनको प्रोवाइड किया और अपने यहाँ पे एक टीम भेजी, इसको पूरा इंस्टॉल करवाया और इसके प्रोडक्शन दिखाया, पूरा डेमो करवाया, इसकी क्वालिटी को चेक करवाया। ये बधाई के पात्र हैं जिन्होंने एक छोटा सा वो रखे और एक बहुत बड़ी सोच रखी, सभी महिलाओं को संगठित करके उन सब में आत्म निर्भर होने की एक उनमें शक्ति भरी।
आसपासच्या गावचे बचत गटही कंपनीशी जोडले जाऊ लागले. तशी कंपनीची उत्पादन क्षमता वाढली आणि सदस्य झालेल्या महिलांचा आत्मविश्वासही वाढला.
मी माझ्या दर्गनळी गावात सगळ्यात आधी एक बचत गटाची स्थापना केली होती की इतर महिला पण घराबाहेर पडावं, त्यांचं काहीतरी आर्थिक त्यांना काहीतरी लाभ व्हावा या हेतूने मी त्या महिलांना एकत्र करून बचत गटाची स्थापना केली होती. 100 रुपयेप्रमाणे बचत करून ते पैसे आम्ही बँकेत भरत होतो. त्याच्यातले आम्ही अंतर्गत कर्ज वाटप करायचं, घ्यायचं, ठेवायचं एवढंच केलं.
एक वर्षानंतर आम्हाला अनिता माळगे म्हणून एक महिला बोरामणीची होती, त्या येऊन आम्हाला भेटल्या. मग त्यांनी नंतर आम्हाला असं सांगितलं की आपण जर एकत्र महिला येऊन जर आपण एकत्र शेती केली तर त्याचा काय फायदा होतो, त्यांनी आम्हाला ते समजावून सांगितलं. मग माझ्या दरगणीतल्या महिलांना मी एकत्र बोलवलं आणि 101 महिला आम्ही असं ठरवलं की सगळ्यांनी एकदम तूरच उत्पादन करायचं. मग 100 महिलांचा मी त्यांचा सहभाग घेऊन त्या 100 एकर शेतावर आम्ही शेत तयार केलं. मग ते लागवडी शेती पेरणीसाठी आम्ही ते शेत तयार करून घेतलं आणि शेणखत घालून आम्ही पेरणीसाठी तयार झाल्यानंतर मग आम्ही BDN 711 ही तूर आम्ही पेरणी केली. ह्याच्या आधी आम्ही तूर पिंकू आणि असं गावरान आम्ही शेत तूर पेरणी करत होतो. त्यात आम्हाला उत्पादन एवढं भेटत नव्हतं. उत्पन्न आम्हाला एकरी फक्त 2 ते 3 क्विंटल येणार. पण BDN 711 ज्यावेळी आम्ही हे पेरलो त्यावेळी आम्हाला एकरी 7 ते 8 क्विंटल असं आम्हाला ते उत्पादन मिळालं पहिल्या वर्षी. मग दुसऱ्या वर्षी मग आम्ही जास्त प्रयत्न करून परत जास्त त्याला ड्रीपनं पाणी वगैरे देऊन कंपोस्ट खत घालून आम्ही ते उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला एकरी 10 क्विंटल आम्हाला ते तूर भेटलं. मग ते आता तुरीचं उत्पादन एवढं वाढलं, आम्हाला यशस्विनी अॅग्रो प्रोड्युसर आमचं जे कंपनी होती त्या कंपनीमध्ये मशीन येऊन आणून लावलेलं होतं. त्या मशीनमध्ये ग्रेडिंग होऊन आमचं व्यवस्थित तूर बाहेर आम्हाला मिळत होतं आणि राहिलेलं आम्हाला जे तूर होतं ते आम्ही डाळ करून 1 किलो, 5 किलो, 10 किलो याप्रमाणे आम्ही यशस्विनी ब्रँडनीच आम्ही ते बाजारात विकत असतो. त्याच्यामुळं या महिलांचं आर्थिक स्तर उंचावलेलं आहे आणि माझ्या गटातल्या महिला समाधानी आहेत. आणि तशाच प्रकारे आम्ही अंतर्गत पीकसुद्धा घेत असतो. त्यावेळी तिथं आम्ही उडीद पण डाळीसाठी म्हणून याच कंपनीमध्ये आणून त्याच्याही डाळी बनवत असतो आणि ते पण 1-1 किलोचं, 2 किलोचं, 5 किलोचं असंच ब्रँड तयार करून यशस्विनीचं ब्रँडवरच आम्ही ते विकत असतो आणि त्यातही आम्हाला खूप फायदा झालेला आहे. आणि दरगनळी गावात ग्रामीण भाग असल्यामुळे शेतीचा फक्त मुख्य व्यवसाय म्हणजे माझी शेतीच आहे. शेतीसाठी म्हणून आम्ही तोच व्यवसाय निवडला आहे आणि आम्ही त्यात समाधानी आहोत.
कुरडया, पापड्या, सांडगे, लोणची, मसाले, चटण्या आणि सोलापूरची खासियत असलेली शेंगापोळी आणि कडक भाकरी असे दर्जेदार खाद्यपदार्थ तयार करून विक्रीसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं कामही या कंपनीतर्फे केलं जातं.
आमच्या गटामध्ये 25 जणी महिला आहेत. आम्ही सर्वजण त्या धान्यापासून तयार होणाऱ्या कुरड्या, शेवया, पापड किंवा शेंगाची पोळी इत्यादी आम्ही पदार्थ करतो. पूर्वी आम्ही आमच्या गावातच विकत होतो, पण पाहिजे तसा आम्हाला भाव मिळत नव्हता. नंतर आम्हाला यशस्विनी ॲग्रो कंपनीला जेव्हा जोडलं गेलं तर आमचा माल सध्या आता न्यूट्रिशन मॉलमध्ये जात आहे आणि आम्हाला खूप फायदा होत आहे याला. आणि या कंपनी अंतर्गत आणि आम्ही आत्मामध्ये रजिस्ट्रेशन केलं आणि आत्मा आणि या आपल्या यशस्विनी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीकडून आम्ही दिल्लीपर्यंत पोचलो. 2016मध्ये झालेल्या फूड फेस्टिवलमध्ये आमच्या मालाला खूप मागणी होती. तर शेंगाची पोळी आम्ही इथे 10 रुपयाला विकतो, तर तिथं 25 रुपयाला एक पोळी अशी तिथं विकली गेली. खूप असे पदार्थ तिथल्या लोकांना माहीत नव्हतं की आमचे जे केलेले पदार्थ होते अगदी खूप चविष्ट होते आणि तिथल्या बरेच परदेशवरून लोकंसुद्धा आले होते आणि त्या आमच्या पदार्थाला खूप मागणी होती. तर कुरड्यासुद्धा आम्ही गव्हापासून चीक काढून त्या चिकाचे कुरड्या करतो. शेवया ह्या सुजी काढून, गव्हाची सुजी काढून त्याच्यापासून शेवया करतो. आणि मटकीच्या सांडग्या, ह्या सांडग्या तर आता दुर्मिळ झालेल्या आहेत, कोणी करत नाही आहेत आता घरात. पण आमच्या जे सांडगे आहेत मटकीच्या डाळीपासून अगदी मशीनवर कट केल्यासारखे अशा हाताने आमच्या महिला सर्व घरात बसून ह्या सांडग्या तोडतात. आणि जे सध्या आता जर गहू किंवा बाजरी, ज्वारी जर विकायला गेलो तर ह्यांना भाव नाही, पण प्रत्यक्षात या धान्यापासून जेही आपण पदार्थ करतो त्याला खूप मागणी आहे आणि आम्हाला भावसुद्धा मिळतो. तर ह्या ॲग्रो प्रोड्युसर कंपनीमुळे आम्हाला न्यूट्रिशन मॉलमध्ये सुद्धा खूप मागणी आहे आणि आठवडे बाजारसुद्धा इथे जाऊन आमच्या महिला विकतात. त्यामुळे आमच्या महिलांना जवळजवळ आता महिन्याला 10 ते 15 हजार असं त्यांना ते मिळकत मिळत आहे. आणि ह्या ॲग्रो प्रोड्युसर कंपनीमुळे आमचे पदार्थ सर्वाकडे प्रसिद्ध झालेले आहेत आणि प्रत्यक्षात आम्हाला फोनवरून कॉन्टॅक्ट करतात आणि आमच्या मालाची खूप विक्री होत आहे. इतर बचत गटांना सुद्धा मी सांगू इच्छिते की फक्त आपण घरातच बसून चालत नाही, तर अशा कंपन्यांना जोडले जाऊन त्यांनासुद्धा बाहेरची माहितीपर्यंत आपण पोचलं पाहिजे की जगाला काय बाहेर जाऊन लोकांची मागणी कशासाठी आहे, कुठल्या पदार्थाला आहे, त्या मागणी ओळखून आपण ते केलं पाहिजे आणि त्याला आपला फायदासुद्धा आहे आणि लोकांना काय पाहिजे ते आपण पुरवठा करू शकतो.
आमची माती आमची माणसं.
कंपनीतर्फे अनेक महिलांना कोंबडी पालनासारखे शेतीपूरक व्यवसाय करायलाही मदत केली जाते.
कंपनीच्या माध्यमातून आम्ही 20 महिलांचं गट केलो. गटाच्या माध्यमातून आम्हाला कडकनाथ कोंबडे आत्माने 500 दिलेले आहेत व त्या गटाच्या माध्यमातूनच आम्ही 500 कोंबड्याचं पालन पोषण करून आठवडे बाजारमध्ये ते एक कोंबडी 1,500ला विक्री जाते व त्याचे अंडे 50 रुपयाला एक विकतो व आठवडे बाजार पण मी शेतकऱ्याचा माल एकत्र घेऊन आठवडे बाजार पण करते व आत्माच्या माध्यमातून आम्हाला खूप चांगलं उत्पादन, चांगलं काम होतं. देशी कोंबड्यामध्ये आम्हाला काही उत्पन्न मिळत नव्हतं, पण हे कडकनाथ कोंबड्यामध्ये आम्हाला 25% उत्पादन मिळू लागलं, म्हणून आम्ही हे कोंबड्याचं पालनपोषण करून आठवडे बाजारमध्ये आज ते कोंबड्याचं मटण 1,500 किलो जातं.
शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी आणि शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारतर्फे कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी नेहमीच प्रयत्नशील असतात.
यशस्विनी महिला शेतकरी उत्पादक कंपनीला तांत्रिक मदत, प्रशिक्षण देण्याचं काम, त्यांचे जवळपास 500पेक्षा जास्त सभासद आहेत, महिला सभासद. त्यांना सर्व सभासदांना कृषी विज्ञान केंद्र सोलापूरने विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलेले आहे. जसं की सुधारित तूर लागवड तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण असेल, फळं भाजीपाला प्रक्रियाचं तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण असेल, गांडूळ खत उत्पादनाचं प्रक्रिया तंत्रज्ञान असेल, गुलाब शेती आणि इतर फुलझाडं शेतीचे प्रशिक्षण असेल, तर अशा विविध प्रकारचे प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्राने दिले आणि त्यांनी जो फळ प्रक्रियेचा माल तयार केलेला आहे त्यांना FSSAI licence मिळवून देण्यासाठी सुद्धा कृषी विज्ञान केंद्राने खूप मोलाची मदत केली आहे. कृषी विज्ञान केंद्र सोलापूरनं जे काही महिला शेतकरी उत्पादक कंपनीचे सर्व सदस्य आहेत 500पेक्षा जास्त आणि त्यांचं भागभांडवल पण फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यांना नाबार्डनं फार मोठ्या प्रमाणात मदत केली JLGच्या माध्यमातून. प्रत्येक महिलेला 50,000 रुपयाचं कर्ज बऱ्याचशा सभासदांना दिलं, जवळपास 100पेक्षा जास्त सभासदांना 50,000 रुपयापेक्षा जास्त कर्ज दिलं आणि त्यांनी वेगवेगळे व्यवसाय सुरू केले. त्याच्यातलाच एक व्यवसाय जो आहे तो महत्त्वाचा जो व्यवसाय कंपनीनं विशेषतः चालवलेला आहे तो महत्त्वाचा व्यवसाय म्हणजे तूर उत्पादनाचं तंत्रज्ञान. तर BDN 711 हा वाण महिलांच्या शेतावर प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून मार्गदर्शनाच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्राने दिला आणि त्याचं उत्पादन जे पूर्वी 3 क्विंटल प्रति एकरी असायचं तुरीचं, ते उत्पादन जवळपास 12 ते 14 क्विंटलपर्यंत गेलं आणि तो जो तयार झालेली तूर आहे त्या तुरीपासून डाळ तयार करण्याचं पूर्ण प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्राने दिलं. आणि आत्ता हा यशस्विनी जी महिला शेतकरी उत्पादक कंपनी आहे त्या कंपनीचं स्वतःचं डाळ उत्पादन युनिट तयार झालेलं आहे. त्यांनी त्याचं मार्केटिंग पण डाळीचं करतायत आणि जिथं तुरीला आपल्याला साधारणतः किलोला 30 रुपये 40 रुपये मिळायचे ते त्यांनी डाळ तयार करून 85 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळवलेला आहे. तसंच ही यशस्विनी जी कंपनी आहे तर या यशस्विनी कंपनीमार्फत वेगवेगळे जे महिला आहेत त्यांना वेगवेगळे व्यवसाय दिलेले आहेत. त्याच्यामध्ये शेळीपालनाचा व्यवसाय असेल, कोंबडी पालनाचा व्यवसाय आहे त्यांना दिलेला आहे. दुसरी गोष्ट जी फुलं शेती याचाही व्यवसाय त्यांना दिलेला आहे. आणि याच्यामुळं त्या महिलांचं प्रति जर आपण बघितलं कुटुंबिक उत्पन्न 5,000पासून 10,000पर्यंत उत्पन्न त्यांचं वाढलेलं आहे. ही एक खूप महत्त्वाची बदल याच्यामध्ये आपल्याला झालेला आहे.
या महिला प्रत्यक्ष शेतात तर राबतातच, पण कंपनीचं कामकाजही या महिलाच बघतात. वेळोवेळी कंपनी सदस्यांच्या सभा होतात आणि त्यात कंपनी संबंधीचे निर्णय घेतले जातात. एक महिला सक्षम झाली की तिचं संपूर्ण कुटुंब सक्षम होतं आणि अशी सक्षम कुटुंबच सक्षम देश घडवतात. यशस्विनी महिला शेतकरी उत्पादक कंपनीच्या या सक्षम महिला शेतीच्या माध्यमातून स्वतःबरोबरच देशाला सक्षम करण्यासाठी मोठं योगदान देत आहेत.